ठिकाणी दिलेला आहे. एक पहिला विषय पक्षाच्या संदर्भातला आहे, समाजवादी पार्टीच्या संदर्भातला आहे आणि दुसरा विषय चळवळीबद्दलचा आहे. पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशात जे समाजवादी पार्टीने यश मिळवलेलं आहे त्याच पद्धतीनं समाजवादी पार्टी महाराष्ट्रातही पुढे गेली पाहिजे या दृष्टीनं अनेक उपक्रम सुरू झालेले आहेत. त्यामध्ये आता पहिलाच कार्यक्रम आहे एकोणीस तारखेला उत्तर प्रदेशमधले सर्व सदतीस नवनिर्वाचित खासदार जे आहेत ते खासदार मुंबईत येत आहेत आणि एकोणीस तारखेला दुपारी चार वाजता इस्लाम जिमखाना मुंबई, मरीन लाईन्सला या ठिकाणी त्यांचा सत्कार महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं आहे. त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम आहे तो खुद्द अखिलेश यादवांचा आहे. अखिलेश यादव नऊ ऑगस्टला म्हणजे ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी मालेगावला येत आहेत आणि त्या दिवशी त्यांचा कार्यक्रम हा प्रचंड विराट सभा त्या ठिकाणी नऊ ऑगस्टला होईल. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं सुद्धा आमची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेमध्ये जिथं संघटन आहे, जिथं प्रभावी अशा पद्धतीनं एकजूट होऊ शकते अशा ठिकाणी लढावं हा विचार आहे, इच्छा आहे. अर्थात काही बंधनही आहेत, ती बंधनं काय आज या ठिकाणी आम्हाला बऱ्याच गोष्टींचा निर्णय घेता येत नाही, कारण इंडिया आघाडी आहे वर आणि त्यामुळं आम्ही सगळीकडे राज्यभर म्हणजे तीस पस्तीस जागा आमच्या नजरेसमोर आहेत, सगळीकडे आम्ही राज्यभर दौरे करतो आहोत आणि त्यामधनं अंतिम निर्णय शेवटी आमचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी, अखिलेश यादव आपले राष्ट्रीय अध्यक्ष आणि मग इंडिया आघाडी या चर्चेमधनं त्याचा अंतिम निर्णय होईल. पण आगामी विधानसभा ह्याच्यामध्ये या महाराष्ट्रामधल्या महायुतीला हद्दपार करायचं आणि करणार एवढी भूमिका आमची निश्चित आहे. आणि परवासुद्धा लोकसभेच्या वेळेला स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून जी एकजूट झाली, इंडिया आघाडी म्हणून जी एकजूट झाली, त्या एकजुटीमधनंच महाराष्ट्रामध्ये आपण लोकसभेमध्ये अत्यंत चांगल्या जागा मिळवू शकतो.
आणि तेच प्रपोर्शन, तेच प्रमाण हे आता विधानसभेमध्ये सुद्धा दिसून येईल, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त दिसून येईल अशी आम्हाला खात्री आहे. इंडिया आघाडीचं सरकार बनावं या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. एक प्रेस नोट मी आपल्याला दिलेली आहे की एक चळवळ आम्ही विजेच्या प्रश्नावर करतो आहोत, महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना म्हणूनही करतो आहोत आणि समाजवादी पार्टी म्हणूनही करतो आहोत, दोन्ही. आज तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल की प्रीपेड मीटर हा बहुतेक खूप चर्चेचा मुद्दा झाला. इतका चर्चेचा मुद्दा झाला की गेल्या एक महिन्यात फडणवीसांनी तीन वेळा तीन वेगवेगळे स्टेटमेंट केले ऊर्जा मंत्र्यांनी. गेले तीन चार महिने सातत्यानं आम्ही या प्रश्नावर राज्यभर प्रबोधन करतो आहोत की हा प्रीपेड मीटर हा तुमच्या माझ्यासाठी नाही, हा प्रीपेड मीटर या महाराष्ट्रामधल्या सामान्य माणसाला काहीही उपयोग नाही. आणि हे जवळजवळ तीन महिने सतत चालल्यानंतर आणि सामान्य माणसाला खरोखरच काय उपयोग नाही. साधा विचार करा, आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख विजेचे ग्राहक आहेत, त्यातले चव्वेचाळीस लाख शेतकरी सोडले तर उरलेले सगळे घरगुती, व्यापारी, औद्योगिक आहेत. आणि म्हणून सव्वा दोन कोटी मीटरचं टेंडर त्यांनी गेल्या वर्षी काढलं ऑगस्ट तेवीसला, आणि ते बारा हजार रुपये पर मीटर या दराने काढलं, बारा हजार रुपये. सध्या हा मीटर आयोगाचे जे दर आहे स्मार्ट मीटरचे, तो सिंगल फेजचा आहे सव्वीसशे दहा रुपये आणि थ्री फेजचा आहे चार हजार पन्नास रुपये. आता ह्या स्मार्ट मीटरमध्ये एक ऑपरेटिंग सिस्टम वाढणार प्रीपेड, म्हणजे जसं मोबाईलला आपल्या असतं रिचार्ज केला की चालू, रिचार्ज संपला की बंद, तसं रिचार्ज आहे तोपर्यंत वीज चालू, रिचार्ज संपले की वीज बंद, अंधार. ही प्रीपेड सिस्टम एक बसवायची आणि दहा वर्षाचं ऑपरेशन मेंटेनन्स. आता ह्याची किंमत आठ हजार दहा हजार, अख्खा मीटर सव्वीसशे आणि चार हजारला मिळतो, त्यात प्रीपेड सिस्टम आणि दहा वर्षाचं ओएनएम किती वाढणार, हजार दोन हजार तीन हजार ठीक आहे, पण एकदम बारा हजार झालं. आणि असा बारा हजार रुपयाचा एक मीटर या पद्धतीने सव्वा दोन कोटी मीटरची ऑर्डर दिलेली आहे गेल्या वर्षी.
आणि जो सामान्य ग्राहक आहे त्याला याचा काही फायदा नाही. सामान्य ग्राहकांची संख्या सांगतो तुम्हाला, बी पी एल खालचे तीस युनिटच्या आतले आपल्यामध्ये ग्राहक दोन लाख आहेत. तुम्ही सुद्धा समोर बसलेले सगळे शून्य ते शंभर किंवा शंभर ते तीनशे यामधलेच आहे, त्याच्यावरचा कोणी नाही. मी स्वतः सुद्धा ज्याच्या घरामध्ये ए सी नाही, टी व्ही आहे, फ्रीज आहे, कॉम्प्युटर आहे, सगळं आहे, तो तीनशेच्या आत जातो. शून्य ते शंभरचे ग्राहक आहेत एक कोटी त्रेचाळीस लाख आणि शंभरच्या वर तीनशेपर्यंतचे ग्राहक आहेत बावन्न लाख. म्हणजे हीच संख्या झाली एक कोटी पंच्याण्णव लाख, सत्त्याण्णव लाख. आणि छोटे छोटे लहान सहान दुकानं, लहान सहान उद्योग हे किमान चार पाच लाख, म्हणजे दोन कोटीहून अधिक ग्राहक असे आहेत की ज्यांना ह्या प्रीपेडचा काहीही उपयोग नाही, उलट त्रास जास्त होतो. कधी रात्री बंद पडलं काय करायचं? रिमोट कंट्रोल अदानीच्या किंवा जीनसच्या किंवा मॉन्टे कार्लोच्या हातात आहे, कुठं जायचं? आणि त्याचा रिमोट कंट्रोल दुरुस्त नाही झाला तर आमची वीज चालू कशी होणार? म्हणजे गावातल्या ऑफिसला तुम्ही दाखवू शकता हो कागद, बघ माझे पैसे खात्यावर शिल्लक आहेत. इथे हे कुणाला सांगणार आणि कुठंपर्यंत पोचणार? युपीमध्ये असं झालं, एक लाख वीस हजार लोकांचे मीटर बंद पडले दोन दिवस, दोन दिवस अंधारात बसला. बिहारमध्ये अजून मीटर जम्पिंगच्या ट्रिपिंगच्या तक्रार आहेत, तीन तीन वर्ष झाली लोकांच्या तक्रार. आणि त्यामुळे हा मीटर नको ही भूमिका घेऊन आम्ही राज्यभर काम करतो.